ओके, माईक तुमच्याकडे आलं की सुरू करायचे. हो. अरे बोलायचे तुम्हीच आणि करायचे तुम्ही.
हो.
आणि ज्या बोलल्या नाही की आऊट. चला एक पाऊल मागे लगेच आऊट. वेळ नाही आपल्याकडे, वेळ कमी माझ्याकडे, मला खूप वेळ कमी मिळाला. हो.
नाही.
नाही. तुम्ही आ- नाही. चला बोला.
हो.
ऍक्शनच नाही.
नाही.
माहीत होतो ना मी. हा.
हो.
पुढे थांबा, मागे का जाताय? एक एक पाऊल पुढे थांबा, म्हणजे मग आऊट झालेलं मागे गेलो.
नाही.
चला मागे पटकन, कमान.
नाही.
यस, पुढे जाऊ नका मागे, मी सांगितले ना.
हो.
हो हो हो.
नाही.
नाही.
हो. नाही.
काय कॉमेडी. हो नाही. या मागे. हो.
नाही.
नाही.
हो. हो.
अरे हो नाही, तुम्ही नाही म्हणायचंय. तुम्ही.